बदलापूरच्या कात्रप परिसरातील स्वानंद आर्केड इमारतीतील शेकडो रहिवासी अक्षरशः हवालदिल झालेत, कारण त्यांच्या इमारतीवर रेल्वेचं आरक्षण पडलंय. धक्कादायक प्रकार म्हणजे रेल्वे प्रशासनानं रेल्वे मार्गाच्या जवळ संपादित न केलेल्या जमिनीवर आरक्षण न टाकता ते स्वानंद आर्केड या इमारतीच्या जागेवर टाकलंय. त्यामुळे या इमारतीच्या भविष्यातील पुनर्विकासाचा प्रश्न निर्माण झालाय. रेल्वे प्रशासन आणि महसूल विभागाच्या या अनागोंदी कारभाराविरोधात इथल्या रहिवाशांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. चुकीच्या पद्धतीनं केलेलं हे आरक्षण तत्काळ रद्द करावं अशी मागणी इथल्या रहिवाशांनी केली आहे. कल्याण कर्जत रेल्वे मार्गाच्या तिसऱ्या आणि चौथ्या मार्गिकेचं काम सध्या सुरू आहे. यासाठी रेल्वेनं रुळालगतच्या जमिनींचा ताबा घेण्यास सुरुवात केली आहे. यात badlapur कात्रप परिसरातील स्वानंद आर्केड या इमारतीवरही रेल्वेनं आरक्षण टाकलंय. वास्तविक या इमारतीच्या बाजूच्या जमिनीवर आरक्षण असताना स्वानंद आर्केड या इमारतीच्या तेरा गुंठे जागेवर आरक्षण टाकण्यात आलंय. त्यामुळे आता चोवीस गुंठे क्षेत्रफळात बांधण्यात आलेल्या स्वानंद आर्केड इमारतीला जागा शिल्लक राहणार नाही. परिणामी भविष्यात या इमारतीच्या पुनर्विकासाचा प्रश्न निर्माण होणार आहे. एक्क्याण्णव सदनिका असलेल्या या इमारतीमधील रहिवासी पुरते हवालदिल झालेत. लाखो रुपये खर्चून या इमारतीतल्या रहिवाशांनी या सदनिका विकत घेतल्या होत्या. मात्र अशा प्रकारे चुकीचं आरक्षण टाकल्यानं या रहिवाशांवर आभाळच कोसळलंय. हे चुकीचं आरक्षण तत्काळ रद्द करावं अशी मागणी या रहिवाशांनी केली आहे. यासाठी त्यांनी रेल्वे कॉर्पोरेशन, तहसीलदार तसंच उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देखील दिलंय.
दोन हजार तेवीसमध्ये जेव्हा आम्ही कन्व्हेन्स डीड करायला ॲडव्होकेट प्रदीप पाटील साहेबांकडे गेलो, तेव्हा आम्हाला त्यांच्याकडनं कळवण्यात आलं की आमचा जो सातबारा एकोणपन्नास ब आहे त्याच्याऐवजी एकोणपन्नास अ दाखवून आमची जी जागा आहे तेरा गुंठे ती रेल्वेच्या प्राधिकरणात गेलेली होती. तर ही फसवणूक कुठेतरी थांबली पाहिजे आणि आमचा जो सातबारा आहे तो आमच्या नावावर परत झाला पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये जो पण जबाबदार असेल, प्रशासन अधिकारी असो की कोणी असो, त्यांच्यावर ही कार्यवाही झाली पाहिजे. आणि कुठल्याही परिस्थितीत आम्हाला स्वानंद अर्णवचा जो सातबारा आहे तो आमच्या जागेवर आला पाहिजे. आमचे सगळ्यांचे फ्लॅट हे लोनवर आहेत, आम्ही ई एम आय भरतोय. सो ही जागा आमच्या नावावर झाली पाहिजे आणि ज्यांना शिक्षा ह्या प्रकरणात जे आहेत त्यांना शिक्षा सगळ्यांना झाली पाहिजे.
आम्ही लाखो रुपये भरून जे काही पैसे भरतोय आणि गव म्हणजे जी काय फसवणूक होत आहे ती फसवणूक थांबवण्याची आम्ही कळकळीची विनंती करत आहोत. आणि जे काय कायदा जो काय असेल त्याने तुम्ही प्लीज ते करा, कंप्लीट करा. आणि जे काय सातबाऱ्यावर अ चा ब झालेला आहे ते जरा सातबारा सुधारून तुम्ही व्यवस्थित करून द्या.
कि हमारी जो स्वानंद अर्णव सोसाइटी है उसमें कन्वे डीड करते समय हमारी सारी प्रॉब्लम सॉल्व होनी चाहिए और हमारी सोसाइटी को हमारा हक मिलना चाहिए, क्योंकि बहुत सारे लोग हैं जिन्होंने यहाँ पे पैसा बहुत सारा इन्वेस्ट किया है, तो वो हक हमारे को मिलना चाहिए।
की जागेवर तर सातबारा आहे वेगळा आणि त्याच्यावरती दुसऱ्या सातबाऱ्याचं रिझर्वेशन टाकलं गेलं आहे. त्या संदर्भात त्यांनी अनेक ठिकाणी तक्रारी केली आहेत, आमदार साहेबांकडे सुद्धा तक्रार केली आहे.
त्यानंतर प्रत्येक विभागाकडे तक्रार केलेली आहे आणि त्याच हिशोबाने या विभागातील प्रतिनिधी या नात्याने आमचीसुद्धा हीच मागणी राहील की हा जो काय प्रकार घडला आहे त्यामुळे येथील रहिवाशांना रिडेव्हलपमेंटच्या वेळेस हा त्रास, मोठा त्रास सहन करावा लागू शकतो आणि त्याच अनुषंगाने सामान्य माणसाची पिळवणूक कुठेतरी थांबली पाहिजे. त्याच प्रतिनिधी या नात्याने आम्ही त्यांच्यासोबत आहोत. या प्रक्रियेत त्यांना कोणत्याही प्रकारचा सहकार्य लागेल, सपोर्ट लागेल किंवा अजून कोणत्याही प्रकारची मदत लागेल तर त्यासाठी आम्ही त्यांच्या त्यांच्याबरोबर नेहमीच सदैव राहणार.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.